काल अचानक झालेल्या पावसामुळे आमच्या शेतातील जो धान कापलेला होता आणि तो या पावसामुळे सर्व धान जो आहे हा खराब झालेला आहे. हा धान पाकळले होण्याची शक्यता आहे आणि अचानक ह्या शेतकऱ्याच्या तोंडातला घास जणू काही निसर्गाने हिरवून घेतलेला आहे. तर मी प्रशासनाला अशी विनंती करेन की त्यांनी आमच्या शेतातील येऊन धानाचा पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य ते भरपाई मिळवून देण्याची आमची मागणी आहे.